गलाई बांधवांच्या प्रश्नांसाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार आमदार गोपीचंद पडळकर. दुष्काळी पट्ट्यातील हजारो कुटुंब देशाच्या वेगवेगळ्या शहरात आणि खेड्यात गलाई व्यवसायाच्या निमित्ताने स्थिरावलेली आहेत. दुष्काळी परिस्थितीवर मात करत हिंमतबाज युवकांनी सोने चांदीच्या व्यवसायात आपलं नाव कमावलं आहे. गलाई बांधवांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची आणि तुमच्या पाठीमागे म्हणून उभं राहण्याची भूमिका मी घेतलेली आहे. गलाई बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी गलाई बांधवांच्या खांद्याला खांदा लावून ताकदीनं काम करणार आहे. त्यामुळे गलाई बांधवांच्या प्रमुख मागण्यांबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील, असे प्रतिपादन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियम ऑडिटोरियममध्ये आयोजित केलेल्या देशभरातील गलाई बांधवांच्या राष्ट्रीय महामेळाव्यात ते बोलत होते. यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर, पुण्याचे आयकर आयुक्त नितीन वाघमोडे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॉमर्सचे संचालक दिनेश दुबे, दिल्ली मराठी प्रतिष्ठानचे संस्थापक वैभव डांगे, वनपर्यावरण जलवायू परिवर्तन संवर्धनचे अध्यक्ष राहुल द्विवेदी, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे अध्यक्ष नितीन सरदारे, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे प्रभारी महेंद्र लड्डा, श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबईचे विश्वस्त राजाराम देशमुख, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय महासचिव शंकर पवार यांच्यासह असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काय काय दुकानदार गब्बर आहेत आपले, पण नवीन पोरांच्याकडे तेवढे पैसे नाहीत. आताची परिस्थिती जेव्हा जेव्हा फिरतो, काही आपली श्रीमंत दुकानदार मंडळी आहेत, जे पूर्वीपासून काम करतात, अत्यंत मेहनतीनं ज्यांनी जे सेटल झाले. नवीन पोरं काय काय त्यांना जर 70% सबसिडी केंद्र सरकारकडून मिळाली तर तो चांगला व्यवसाय लागू शकतो.
अबे रुक जा,
आता दुकानदारांनी काय काय खोड्या करून इकडच्या बातम्या तिकडं, तिकडच्या बातम्या तिकडं करून पण आपला धंदा गोट्यात आणायचं काम केलंय.
कुछ नहीं हुआ। हाँ, एक मिनट एक मिनट।
हे काय दुसरे काय आणणार, काय काय घरी ते पैसे मशीन ते गलायची ची मशीन काय नवीन आलं ते जाऊ द्या, ज्वेलर्सवाल्याला विकताय.
हाँ, इसी में ही है। अबे रहने दे।
मग तू काय माती घातली का?
हाँ, रुपया निकाल के दे रहा हूँ।
तू एकटा खावायला झाला का? हा, मला समजलं मी एक मराठी माणूस आहे, तो सगळीकडे जाऊन त्या सगळ्या ज्वेलर्सवाल्यांना त्या मशीनी देतो, तुमचं तुम्ही का? अरे तो झाला तुझा मशीन, तुला 5 लाख रुपये, 2 लाख रुपये, त्यात काही कमिशन मला कधी माहिती मिळत नाही. अरे पण ही सगळी महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपली पोरं आहेत, त्यांच्या अंगात माती कशासाठी कालवताय तुम्ही? आपल्याच लोकांचे पाय तुम्ही ओढू नका, आपल्या लोकांचे पाय तुम्ही ओढू नका. मारवाडी लोकांचा आदर्श घ्या, ते सगळ्यांना सोबत घेऊन जातात. एखादा जर अडचण आला बघितलं, सगळे बसतात आणि त्याला मदत करतात. आपला म्हणतो हा एवढे पुढे चाललाय, त्याला जरा ओढूया. फेकण्याची जी प्रवृत्ती आहे ना, ती जरा बाजूला टाका. त्या प्रवृत्तीनं आपलं काही कल्याण होणार नाही. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या पद्धतीने आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. मराठी माणसांना पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आपण त्या दिल्लीमध्ये कार्यक्रम घेताय मित्रांनो, ही दिल्ली छत्रपती शिवाजी महाराजांनी हादरून सोडली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आता तुम्ही सगळे कुणाला विमानात कोण कोण आला हात वर करा. सगळे विमानात. रेल्वे कोण कोण आला? अरे छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर यायचे, विचार करा. तेव्हा विमान नव्हतं ना, तेव्हा रेल्वे होते, तेव्हा ना फोन होतं ना व्हॉट्सअप होतं ना फेसबुक होतं ना ट्विटर होता ना मॅप होता की कुठं आपल्या शत्रूच्या अड्ड्यावरती मॅप लावून चाललाय आता, असं काही नव्हतं. म्हणजे ती आपली जुनी लोक किती हुशार होती बघा. आणि घोड्यावरनं दिल्लीला यायचं, इथं युद्ध करायचं आणि सगळं मटेरियल आणि घोड्यावर टाकून तिकडे न्यायचं, एवढं सोपं काम नव्हतं. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.